तर मित्रांनो, नक्कीच बैलगाडा क्षेत्रामध्ये अ, कालांतराने ना नक्कीच एखाद्या वेळी इतिहास देखील आपल्याला बघायला भेटला या नंदीचा. कारण का जो नंदी आपल्या समोर आहे त्याची परिचय देण्याची गरज नाही, कारण का असा खुटारली गावचा पूर्ण महाराष्ट्रभर नाव घेऊन जाणारा असा खुटारलीचा सोन्या. सवंगडी आहेत, त्याचे मित्रपरिवार सर्व जण एकत्र आहेत. नक्कीच आपण त्यांची थोडीशी माहिती घेऊ आणि आजचा नियोजन काय असणार पाहूया. अ, बाबा, ओळख करून द्या आपली.
विनेश पाटील देसाई.
नक्कीच अ, आपलं काय म्हणजे बैलासोबत आपलं नातं काय? आपण मालकाचा विषय नाही करणार, पण बैलासोबत काय तुझं नातं आहे?
आमचं खूप जीवापाडचं नातं आहे. सर्व मुलं आम्ही एकत्र असतो. आमच्यासोबत जास्त पोरं नसतात. मी जेवढे आहे तेवढे जीवापाड प्रेम करतो त्याच्यावर.
तर अ, दादा, अ, खुटारलीचा सोन्या, त्याच्या आधी एक आठवण येते लकी सोन्याची, काय म्हणणार त्याविषयी, काय सांगणार?
त्याची तर खूप प्रत्येक अड्ड्यात त्याची आम्हाला कमतरता भासतेच लक्कीची. ज्यावेळेस तो लक्की होता त्यावेळेस आमची घरचीच गाडी पळत होती. सलग एक दोन वर्ष गाडी घरचीच गाडी पळाली आमची, सतत गुलालातच होती.
आणि त्याच्यानंतर अ, कालांतराने लकीचं निधन झालं, परंतु सोन्याला आपण सोन्याने हार मानली नाही. पुन्हा ती जिद्द, ती चिकाटी आणि त्या जोशाने काला था- काही वेळ थांबून पुन्हा आपल्याला ती दहशत दाखवली. काय म्हणणार त्याविषयी?
त्याच्या पावलावर पा पाऊल ठेवून सोन्या आली त्याचं नाव करतोय. त्याच्याच नावासाठी आली सोन्या पूर्ण सर्व अड्ड्यात धुमाकूलच घालतो या या सीझनला. तर
आणि आजचं नियोजन कसं असणार?
आजचं नियोजन आहे तर समजेलच थोड्या वेळात.
अ, शर्यत होणार आहे नक्कीच प्रेक्षणीय शर्यत शर्यत.
बघू, जसं नाव येईल तसं गाडी पकडण्याचा प्रयत्न करू.
ओके, नक्कीच शर्यत जमली नाही ना अजून?
नाही जमली नाही अजून.
शर्यत जमवायची आहे. शर्यत जमली तर नक्कीच सोन्याची देखील आपल्याला शर्यत पाहायला मिळेल. आणि आजपर्यंत सोन्याने एवढं नाव केलं आहे, या सोन्यामुळे आपल्याला काय मिळालं?
खूप काही मिळालं जे त्याच्याबद्दल बोलावं तेवढं खूप कमी आहे.
तर दादा, प्रत्येकाला वाटतं सोन्याची जी शरीरयष्टी आहे ना त्याच्याबद्दल खूप काय वेगळी अ, स- प्रत्येकाची अ, एक आवड निवड होते. काय म्हणणार त्याविषयी?
आता तरी सोन्या थोडा तब्येतीमध्ये दिसतोय. पहिला बघितला असता तर खूप जण त्याला नावं ठेवायची बैलाला, पण आता सर्वांना दाखवतो तो सोन्या काय आहे म्हणून.
नक्कीच अ, ज्या सोन्याने आपलं नाव राखलं आणि आपलं गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रात पोचवलं, त्याचप्रमाणे सोन्याच्यामुळे आज आपली ओळख कशी निर्माण झाली?
सोन्याच्या मुलं तर खूप ओळख निर्माण झाली.
आणि सवंगड्यांबद्दल काय बोलणार?
आहे खूप सपोर्ट आहे, गाववाल्यांचा पण सपोर्ट आहे, पूर्ण फॅमिलीचा पण सपोर्ट आहे बैलाला, त्यामुळे एवढं नाव करतो बैल.
नक्कीच जास्त काय घेऊ नाही, शर्यत झाली तर अ, पुन्हा एकदा येऊ भेट द्यायला. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.